घराची स्वच्छता करायची पण घरातील प्लॅस्टिकच्या बाटल्या, पिशव्या आणि कापडाचे बोळे चक्क गटारात किंवा ड्रेनेजमध्ये फेकून द्यायचे अशी वृत्ती वाढतीये. काही बेशिस्त आणि महामूर्ख नागरिकांमुळे शहरातील गटर्स आणि चॅनल्स तुंबत आहेत. त्यातून रस्त्यावर मैला मिश्रित सांडपाणी वाहू लागतं. त्यानंतर लगेच महापालिका प्रशासनावर टीका होते. पण मुळात काही नागरिकांची बेपर्वाई संपूर्ण शहराला त्रासदायक ठरतीये. शिवाय गटारीत किंवा नाल्यात उतरून काम करणाऱ्या सफाई कामगारांच्यावर प्रचंड ताण येतोय. गेल्या काही दिवसात गटर्स, चॅनल्स आणि नाल्यातून शेकडो टन प्लॅस्टिकच्या बाटल्या, पिशव्या आणि कापडाचे बोळे कर्मचाऱ्यांनी बाहेर काढले आहेत. Kolhapur शहराचा झपाट्यानं विस्तार झाला असून शहरातील कचरा निर्मिती वाढली आहे. दुसरीकडे रस्ते, चॅनल्स, अंडरग्राऊंड ड्रेनेज आणि सांडपाणी वाहून नेणाऱ्या पाईपलाईन्स अपुऱ्या पडू लागल्या आहेत. अशातच काही बेशिस्त नागरिकांमुळे गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. गेले महिनाभर महापालिकेकडून पावसाळ्यापूर्वीची नालेसफाई मोहीम सुरू आहे. शहरातील ड्रेनेजच्या पाईपलाईन, गटर्स, नाले यांची साफसफाई करताना प्रामुख्यानं प्लॅस्टिकच्या बॉटल्स आणि पिशव्यांचा खच दिसून येतोय. काही नागरिक घरातील प्लॅस्टिकचा कचरा, सॅनिटरी नॅपकिन आणि अगदी टाकाऊ कपडेसुद्धा गटर्स किंवा ड्रेनेजमध्ये टाकतात. परिणामी महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांना अशा कचऱ्याचा ढीग उपसावा लागतोय. आज लक्ष्मीपुरीतील भूमिगत गटर्स आणि चॅनलची सफाई करण्यात आली. यासाठी सफाई कर्मचारी घाणीत उतरले होते. गंभीर बाब म्हणजे आजही या भूमिगत पाईपमधून प्लॅस्टिकच्या बॉटल्स, पिशव्या आणि कापडी बोळे यांचा ढीग काढावा लागला. गेल्या एक महिन्यात महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांनी अहोरात्र काम करत नागरिकांनी टाकलेला शेकडो टन कचरा ड्रेनेज आणि गटारीतून बाहेर काढलाय. शहर स्वच्छतेची जबाबदारी केवळ महापालिकेच्या सफाई कामगारांची नाही, तर या शहरातील प्रत्येक नागरिकाची आहे. पण दुर्दैवानं आंदोलन करणं किंवा प्रशासनाच्या नावानं खापर फोडणं एवढंच अनेकांना माहीत आहे.